देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फोटोला काळे फासणे माजी मंत्र्याच्या पुत्राला चांगलेच भोवले. नागपूर जिल्हा परिषद कार्यालय परिसरात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेला काँग्रेसच्या माजी मंत्र्याच्या पुत्राने काळ फासण्याचे निंदनीय कृत्य केले. या घटनेच्या निषेधार्थ जिल्हा परिषद नागपूर समोर भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी यांनी घोषणाबाजी करत तीव्र निषेध नोंदविलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे, आमदार प्रवीण दटके, आमदार समीर मेघे, माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजू पोतदार, अरविंद गजभिये, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, जिल्हा परिषद सदस्य सतीश डोंगरे, पंचायत समिती सभापती नरेंद्र बंधाटे सह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत यांना अटक करण्यात आली आहे. एका फलकावरील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फोटोला काळे फासण्यात आले. हा प्रकार त्यांना चांगलाच भोवला आहे. ते माजी मंत्री नितीन राऊत यांचे चिरंजीव असून काँग्रेसकडून रामटेक लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. शहरातील वेगवेगळ्या शासकीय कार्यालयांमध्ये शासकीय योजनांची बॅनर लावण्यात आले आहे. केंद्राशी संबंधित योजनांच्या बॅनरवर पंतप्रधानांच्या फोटोसह मोदी की गॅरंटी असा उल्लेख आहे. कुणाल राऊत आपल्या समर्थकांसह जिल्हा परिषद मुख्यालयाच्या आवारात पोहोचले. तिथे त्यांनी फलकावरील मोदींच्या फोटोला काळे फासले होते. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, नागपूर.
यांच्या प्रतिमेला काळे फासण्याचे निंदनीय कृत्य माजी मंत्र्याच्या पुत्राने या ठिकाणी केले आहे. त्यानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे यावेळी जिल्हा परिषदेसमोर मोठे आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व भारतीय जनता पार्टीचे आमदार, माजी आमदार आणि पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून निषेध नोंदविला.
आणि मनसर जिल्हा परिषद सर्कलचे सन्मान्य सदस्य सतीशभाऊ डोंगरे मार्गदर्शन करतील.
बोलो सियावर रामचंद्र की, भारत माता की. मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे बर्खास्त करो, बर्खास्त करो, बर्खास्त करो, बर्खास्त करो.